सुटला आंधळी टाकेवाडीकरांच्या मैदानातला तिसरा सेमी सुटला. एक बाद झाला आणि इकडे लढत चालू आहे. कोण बाजी मारणार शेवटच्या क्षणाला? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली डॉक्टर प्रवीण भोसले यांची गाडी आणि त्यांना पड्या लढत दिली हेडमास्तर बावऱ्यानं.
अहो तासात आलेले या बाहेरनं
कॅमेराचा आधार घेऊन निकाल दिला जाईल. कोण झाला फायनल पात्र, बिजवडीकर का सातेवाडीकर? घ्या माग 4 राऊंड घ्या. सेमी फायनल 3चा निकाल, सेमी फायनल 3चा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली, लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न डॉक्टर प्रवीण भोसले बिजवडी ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी रेवा जाधव बिंगो 12 बिघा 23-24 कुमारी रिया सचिन रणदिवे बादल 76-16 फॅन्स क्लब फोन शिरस यांचा बावरे आणि सोन्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
बिजवडीकर.